बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर काही फोर व्हीलर गाड्यासुद्धा आर टी ओच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या त्याचासुद्धा गैरफायदा काही समाजकंटक घेत असतात त्यामुळे ह्या सगळ्या बसेस व फोर व्हीलर गाड्यांचं ताबोडतोब म्हणजे पंधरा एप्रिल ही डेडलाईन दिलेली आणि पंधरा एप्रिलपर्यंत त्याचं पूर्णपणे त्या स्क्रॅपमध्ये म्हणजे भंगारमध्ये काढून एक नियोजन करण्यासाठी आम्ही दीड महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि त्याचबरोबर स स्वच्छतेसाठी प्राधान्य देणार आहोत प्रत्येक बस डेपोवर आणि जे सुरक्षारक्षक सुरक्षा आहे ते सुरक्षारक्षक आज आमच्याकडे जवळजवळ सत्तावीसशेच्या आसपास आहेत ते महाराष्ट्र बोर्डातील विविध ज्या सेवा आहेत त्या माध्यमातून आम्हाला मिळालेल्या आहेत तीन एजन्सीच्या माध्यमातून ते सत्तावीसशे सुरक्षारक्षक आहेत महिलांची संख्या त्यामध्ये फार कमी आहे ती संख्या किमान पंधरा ते वीस टक्के असावी अशा प्रकारचा मतप्रवाहाच्या बैठकीमध्ये निघाला आणि तशा प्रकारची मागणी आम्ही सुरक्षा मंडळाला करणार आहोत त्यामुळे ह्या राज्यातील एस टी महामंडळामध्ये जास्तीत जास्त सुरक्षा महिलांना देणं त्याचबरोबर अशा काही घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी अजूनही काही उपाययोजना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आखता येतील का याची आम्ही आज चर्चा केली आणि ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्व बस स्थानकामध्ये आणि सर्व एस टीमध्ये ह्या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन नवीन सुधारणा आम्ही करणार आहोत आणि प्रामुख्यानं सर्व बस स्थानका स्थानकं जी आमची जी आमची आहेत पाचशे ऐंशी आणि दोनशे a cover. ह्या सर्व बस स्थानकाचं आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ऑडिट करण्याचे आदेश सुद्धा आज पारित केले सर काही ठिकाणी जे सीसीटीव्ही आहेत ते देखील बंद आहेत दोन हजार सतराला त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पूर्ण बसेस ज्या आहेत त्या सीसीटीव्ही करू नाही बघा ज्या ज्या ठिकाणी आता हे बसेस एसटी स्थानकाचं आणि सगळ्या डेपोंचं ऑडिट केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ह्या त्रुटी आहे त्या त्रुटी तर आमच्या निदर्शनास येतीलच परंतु एक गोष्ट ही मान्य करावी लागेल की काल जो आरोपी आहे त्या त्या आरोपी पकडण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जर कोणी निभावली असेल तर आम ते आमच्या एस टी डेपोमध्ये जे सी सी टी व्ही कॅमेरे होते त्या कॅमेऱ्याच्या आधारेच पोलिसांनी त्या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक कोण आहे हे कळलेलं आणि अनेक सी सी टी व्हीचे फुटेज आम्ही पोलिसांनासुद्धा हस्तांतरित केलेले आहेत त्यामुळे स्वारगेट डेपोमधली सी सी टी व्हीची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित होती हे सिद्ध झालं आहे परंतु जर दुसऱ्या डेपोमध्ये अशा प्रकारची कुठली सी व्ही यंत्रणा कार्यान्वित नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा केली जाईल गुजरातमध्ये गेलो होतो कर्नाटकमध्ये गेलो होतो त्या सगळ्या राज्यांमध्ये आयपीएस अधिकारी ह्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनात राज्य शासनाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे आमच्या सुद्धा डिपार्टमेंटला आयपीएस अधिकारी नेमावा असं तरतूद आहे परंतु ती नेमणूक झालेली नाही ती नेमणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना करणार आहोत नाही आता बघा आय पी एस अधिकारी नेमून ते गृह खात्याची जबाबदारी आहे गृह खात त्यांच्या अंडर काय काय जबाबदारी देणार हे माननीय मुख्यमंत्री ठरवतील अचानक नाही मी बऱ्याच ठिकाणी केलेले आहेत आणि काल जे तेवीस सुरक्षा रक्षक होते ताबडतोब ते ते बदलण्यात आलं हा एक मुद्दा झाला परंतु ही सुद्धा गोष्ट आम्ही आता आजच्या चर्चेमध्ये घेतली की ती बस त्या ठिकाणी उभी केल्यानंतर बरोबर तो जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे गाडे नावाचा तो त्या महिलेला घेऊन त्या बसमध्ये बोलत चालला आहे असं काहीतरी सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय आणि तो दरवाजा बसचा उघडतो याचा अर्थ त्याला कल्पना होती की बसचा दरवाजा उघडा आहे म्हणजे हीसुद्धा पोलीस तपासामध्ये बाब आमच्या निदर्शनाला येईलच भविष्यामध्ये त्यामुळे ह्या कामी बसचा ड्रायव्हर असू द्या तो कंट्रोलर असू द्या किंवा पूर्ण डेपोचा मॅनेजर असू द्या तो जर दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं नाही शक्ती कायद्याची ते तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की शक्ती कायदा हा पारित व्हावा ह्याच्यासाठी जे विधेयक पारित केलं के ते प्रताप सरनाईकांनीच नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेलं आहे मी स्वतः आमदार म्हणून त्यासाठी पाठपुरावा हो करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा शक्ती कायद्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी केंद्र शासनाने करावी यासाठी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पाठपुरावा करतो अरे तुम्ही एकेकाने विचारा एआय आय टेक्नॉलॉजी जी वापरणार आहात कशा पद्धतीने नाही बघा आज नवीन नवीन दर वर्षाला नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत राहतील आता ए आय टेक्नॉलॉजी मध्ये कॅमेरा टू कॅमेरा सुद्धा एकमेकांशी एक कॅमेरा एक दुसऱ्या कॅमेऱ्याला सांगत असतो की अशा अशा पद्धतीच्या ह्या ह्या घटना मी कव्हर करतोय तर एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेरा सुद्धा सांगत असतो आणि शेवटी कंट्रोल रूममध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त सुरक्षितता कशी मिळेल त्या टेक्नॉलॉजीचा तो भाग आहे तो विषय जरी वेगळा असेल तरी आज आजच्या तारखेला टेक्नॉलॉजीचा वापर सगळीकडे होतोय त्याचा जास्तीत जास्त वापर सुरक्षिततेसाठी करण्याचा आमचा मानस आहे डेपोतले अधिकारी आहेत त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती अशीच काही तक्रार आणखी डेपोची आहे का कारण आजच्या आजच्या चर्चेमध्ये तो विषय निघालेला नाही आज फक्त स्वारगेटचा विषय आणि त्याचबरोबर राज्यातील सगळ्या डेपोमध्ये महिलांच्या सुरक्षितेविषयी आणि प्रवाशांच्या सुरक्षितेविषयीचा विषय चर्चेला आला विधानसभा परिवहन विभाग नाही हा मान्य करतो ना जी जबाबदारी ती आमचीच जबाबदारी आहे ना पोलिसांना पोलीस पत्र वगैरे आम्ही कुठल्याही प्रकारे दिलं नाही पण जी घटना घडली ती पोलिसांना सांगायला हवी आणि शेवटी जबाबदारी आम्ही घट झटकतच नाही तसं आहे की शेवटी आमच्या डेपोमध्ये जर कुठली घटना घडली तर ही जबाबदारी परिवहन विभागामध्ये असलेल्या बस डेपोमध्ये घडलेली आहे त्यामुळे त्याची त्या वस्तुस्थितीची माहिती आणि पुरावे गोळा करून पोलिसांना देणं हे आमचं कर्तव्य आहे लागले त्याच्या डीपीवर हो ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला अशोक पवार नावाचा माझी आमदार आहे त्याच्या फलकावर है ते डीपी मध्ये असं आढळलेलं आहे त्याचा तपास आम्ही करण्याच्या ऐवजी पोलीस खातं करते भेट घेतली चित्रावानी शंभर टक्के पोलिसांची मदत घेणार आणि त्यासाठी आम्ही तर उलट आयपीएस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी करतो जर आमच्या परिवहन विभागामध्ये आय पी एस नेमणूक जर झाली तर या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि पोलिसांच्या माध्यमातून सगळी सुरक्षित यंत्रणा कार्यान्वित होईल स्वारगेटचा विषय झाला तर स्वारगेट मध्ये उपद्रवी लोकांच्या सूचना असेल सातत्याने आधार व्यवस्थापकांनी सुद्धा पत्र व्यवहार केलेला आहे समन्वयाच्या अभावामुळे अशा घटना घडता येत का नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं ऑडिट करण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत आमचे जे परिवहनचे प्रमुख आहेत त्यांच्यावर जबाबदारी आहेत एम डी म्हणून तर त्यांनी आता पूर्ण जेवढे आमचं डेपो आहेत आणि बस स्टँड आहे त्याचं ऑडिट करण्याच्या सूचना केलेल्या आहेत महिला प्रवाशांना महिला प्रवाशांना परिवहन म्हणून काय आभार कराल कारण भीतीचं वातावरण आहे बिलकुल आमच्या सगळ्या सर, लाडक्या बहिणींना परिवहन मंत्री म्हणून मी आवाहन करतो की एक एक घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे अशी घटना महाराष्ट्रामध्ये डेपोमध्ये काही कुठेही घडता कामा नाही कारण हे युतीचं सरकार आणि युतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं आणि त्यांना सुरक्षा देण्याची भूमिका आमची आहे